बघा, सगळ्या सजुऱ्या करून झाल्यात. एवढ्याच नाहीत, अजून आहेत, पण मी ह्या एवढ्या टोपल्यात भरून घेतल्यात. किती छान टम्म फुगल्यात. नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी बनवणार आहे तांदळाच्या सारणाच्या पारंपरिक पद्धतीच्या सजुऱ्या. माझ्या हातच्या सजुऱ्या माझ्या मुलींना खायला आवडत्यात. सजुऱ्या बनवायसाठी रेशनचं अर्धा किलो तांदूळ घेऊन स्वच्छ धुवून घेतल्यात आणि सुती कपड्यावर सावलीतच सुकत घातल्यात. आता हे तांदूळ चांगलं सुकून घ्यायचं आणि नंतर मग ही तांदूळ बघा, ही तांदूळ चांगलं सुकवून घेतल्यात, कडकडीत वाळल्यात. आता ही तांदूळ आपण भाजून घ्यायच्यात. बारीक गॅसवर ही तांदूळ चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्यात. गॅस बारीकच करायचा आहे, फुल गॅसवर भाजायचं नाही. जेवढं तुम्ही मंद गॅसवर तांदूळ भाजून घ्याल तेवढ्याच सजुऱ्या खायला चवदार लागतात. ही तांदूळ भाजल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघा, ही तांदूळ असं चांगलं लालसर रंगावर भाजून घेतल्यात. एवढं तांदूळ भाजायला मला 10 मिनटं लागली. आता ही तांदूळ थंड करायच्यात आणि गिरणीमधून दळून आणायच्यात. पण गिरणीवाल्याला सांगायचं लहान रवा असतो तसं दळून द्या, नाहीतर तुम्ही मिक्सरवर पण दळून घेऊ शकता. बघा, ही सजुऱ्याचं तांदूळ मी दळून आणल्यात. आपला बारीक रवा असतो तसंही दळून आणल्यात. अर्धा किलो तांदूळ आहेत, तर मी इथं अर्धा किलोच गूळ चिरून घेतलाय. अर्ध्या किलोला अर्धा किलो गूळ घालायचा आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असलं तर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त गूळ पण घालू शकता, 0.75 किलोसुद्धा गूळ घालू शकता. आता हा गूळ एका पातेल्यात घालून घ्यायचा आहे. आणि बघा, मी फक्त इथं एवढं पाणी घेतलंय, एक फुलपात्रभर पाणी घेतलंय. पाणी जास्त घ्यायचं नाही. आणि ह्या फुलपात्रभर पाण्यातच आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. सजुऱ्याचं सारण करायला पाणी जास्त लागत नाही, पाणी कमी घ्यायचं आहे. आणि हा गूळ पूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. तर बघा, हा गूळ मी पूर्ण विरघळवून घेतला आहे. आता गूळ आपल्याला गाळून घ्यायचा आहे, कारण गुळामध्ये खडं असतात, कचरा असतो.
आता ही तांदळाचं पीठ मी एका पातेल्यात ओतून घेते. ह्याच्यात एक चमचा जायफळ वेलची पावडर घालते, चमचा छोटा आहे. आता ही गुळाचं पाणी थोडं थोडं करून या पिठात घालायचं आहे. अगोदर आपण एवढं पाणी घालूया, एवढं शिल्लक ठेवूया आणि ही ह्या पिठात मिक्स करायचे. सजुऱ्या करायला खरंच सोप्या आहेत, फक्त सारण करता आलं पाहिजे. बघा, ही सगळं उरलेलं पाणी पण घालून घेते. आता ही चांगलं मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं ह्याच्यात पाणी घालून खंगळून घेते. आता ही सुद्धा थोडंसं पाणी घालते. बघा, मी पाण्याचं माप दिलेलं एकदम व्यवस्थित आहे. असं ही पीठ सरसरीत करून ठेवायचंय. हे पीठ तुम्ही 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता. आणि ही पीठ जेवढं भिजल, जेवढं चांगलं भिजल तेवढ्या सजुऱ्या चांगल्या तयार होत्यात. घरात बघा किती दंगा चाललाय नातवंडांचा, पोरींचा. आता ही पीठ मी असंच रात्रभर झाकून ठेवणार आहे. आणि तुम्हाला जरी ही सारण बनवून फ्रीजमध्ये ठेवायचं असलं तर तुम्ही ठेवू शकता. महिनाभर सुद्धा सारण तसंच राहतं आणि पाहिजे तेव्हा सजुऱ्या बनवून खाऊ शकता. जेवढं पीठ भिजल तेवढ्या सजुऱ्या छान लागत्यात आणि सारण पण भरपूर फुगतं. आता ही पीठ मी रात्रभर असंच झाकून ठेवून देणार आहे आणि सकाळ तुम्हाला दाखवणार आहे. सजुऱ्याला कणिक मळायसाठी बघा इथं मी अर्धा किलो मैदा घेतलाय आणि अर्धा किलो एकदम लहान रवा घेतलाय. आपलं अर्धा किलो तांदळाचं सजुऱ्याचं सारण आहे, तर 1 किलो कणिक मळायचे. सारणाच्या डबल कणिक लागती.
4 चमचे तेल घेतलंय. हे रोजचं वापरातलंच तेल आहे. आता ही तेल कडकडीत गरम करायचंय. तेल गरम होतंय तोपर्यंत चवीपुरतं मीठ घालायचंय. चिमूटभर सोडा घालायचंय, म्हणजे आपल्या सजुऱ्या छान खुसखुशीत होत्यात. अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचंय. बघा, तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. आता ही चांगलं हातानं मिक्स करून घ्यायचंय. असं चांगलं चोळून चोळून घ्यायचंय. बघा, ही तेल चांगलं असं पिठाला रव्याला चोळून घेतलंय. असं चांगलं चोळून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून ह्याची घट्ट कणिक मळायची. कणिक पातळ नाही मळायची, घट्ट मळायची. पाण्याचा शितोडा टाकून टाकून ही कणिक अशी घट्ट मळून घेतली. अशी घट्टच मळून घ्यायची. आता ही कणिक अशी प्लास्टिकच्या पिशवीत घालून ठेवायची. सजुऱ्या करायच्या अगोदर 2 तास ही कणिक मळून ठेवायची, म्हणजे कणिक चांगली भिजते. आमच्यात बघा कसा पोरांचा दंगा चाललाय. बघा, ही कणिक 2-3 तास अशी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवल्यामुळं चांगली भिजली आहे. आता ह्या कणकीला मळायची गरज नाही, टेचायची गरज नाही, छान मऊसूद भिजली. आता ही कणिक अशी सजुऱ्या बनवायला घ्यायची. आणि सजुऱ्याचं सारण पण बघा, आपण रात्री करून ठेवलेलं सजुऱ्याचं सारण पण चांगलं भिजलंय, चांगलं फुगलंय. आता हे असं सुट्ट करून घ्यायचंय.
ह्या सारणाला पाणीसुद्धा टाकायची गरज नाही आणि मस्त सारण तयार झालंय. जसं आपलं पुरण असतं ना त्या पद्धतीनं सारण तयार करायचंय. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. आता आपण ह्याच्या सजुऱ्या बनवूया. ह्या का मी कणकीचं गोळा बनवते. कणिक टिचली नाही, काय केली नाही, कणकीचं गोळा बनवते. आणि माझी आई सारणाचं गोळं बनवते. कणकीचा गोळा थोडा मोठा घ्यायचा, सारणाचा गोळा थोडा छोटा घ्यायचा आणि हे असं त्याच्यात भरायचं.
चिंगे तू पण कर आजीसोबत.
जसं आपण पुरणाचा उंडा भरतो तसं भरायचं
हा करा.
आणि मग लाटायचं.
दुसरं पळपूट घे, त्याच्यावरती लाट. तू लाट.
पाटान पाट मम्मीला म्हणा पाटान.
सजुऱ्या लाटून घेतल्यात. आमची चिंकी पण सजुऱ्या लाटते. चिंकी कशी सजुऱ्या लाटते? तिकडं पण आहेत अजून पेपरवर, तिकडं पण आहेत पेपरवर.
लाट लाट लाट.
आता तळून घ्यायला तेल तापत ठेवलंय. बघा सजुऱ्या तळायला तेल कडकडीत गरम करून घेतलंय. आता एक एक सजुरी तेलात घालून तळून घ्यायची. सजुऱ्या तळायला वेळ लागतो. बघा कशा मस्त टम्म फुगत्यात सजुऱ्या. किती सुंदर सजुऱ्या तयार झाल्यात.
जरा हात धु जरा पाणी फिरव.
फुल गॅसवर सजुऱ्या तळून घेतल्या तरी चालत्यात. आणि थोड्याशा लालसर सजुऱ्या काढायच्यात, जास्त पांढऱ्या शुभ्र नाही काढायच्या. अशा थोड्याशा लालसर करून घ्यायच्यात. बघा किती मस्त सजुरी फुलली. अशीच तुम्हाला अजून एक सजुरी तळून दाखवते. ही सजुरी थोडी कडेला चिकटली. सजुऱ्या करायला खरंच एकदम सोपे आहेत, फक्त सारण साधलं पाहिजे.
सजुऱ्या जास्त सुकून नाही द्यायच्या, केल्या की लगेच तळायला घ्यायच्या. सजुऱ्या सुकल्या तर मग फुगत नाहीत आणि कडक होत्यात.
मुंग्या बघून खा.
आता मी सगळ्या सजुऱ्या तळून घेते. सजुऱ्या खायच्या चालल्यात गरम गरम, तळत तळत खायच्या चालल्यात. माव तिची सजुरी खाती या. नको ग माव खाव, अजून घे. माव खाती ना सजुरी. बघा सगळ्या सजुऱ्या करून तळून झाल्यात, किती मस्त तयार झाल्यात, किती छान टम्म फुगल्यात. अर्ध्या किलो सारणामध्ये 60 सजुऱ्या तयार झाल्यात, अजून आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा माझ्या पद्धतीने सजोऱ्या करून बघा, करायला सोप्या आहेत आणि खायला खरंच छान लागतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.